रानभाजी महोत्सव चा कार्यक्रम नागपूरला झाला, गडचिरोलीला झाला आणि आज पारशिवनीला होत आहे. आपला भाग हा रामटेक आणि पारशिवनी दोन्ही जंगलाने व्याप्त असलेला परिसर आहे. आणि जेव्हा मी त्या आठवड्यातून 2 दिवस 3 दिवस मुंबईला राहतो, मुंबईचे ट्रॅफिक पाहतो, 10 किलोमीटर जायला 1.5 तास लागते, 10-10 मिनिटात थांबावं लागतात. एवढं सर्व झाल्यानंतर तिथलं वातावरण, काही लोकांना मुंबई चांगली वाटते, पण मी नेहमी मुंबईवाल्यांना सांगतो की कधी येऊन आमचा मतदारसंघ पहा, किती समृद्ध आहे, निसर्गाने समृद्ध असलेला आणि पर्यावरणाने समृद्ध असलेला कसा आपला परिसर आहे. किती लोक जरी शहराकडे वाटचाल करू लागले, प्रत्येकाला वाटतं की मी जिल्ह्यात जाऊन राहिलं पाहिजे, परंतु खरा मजा हे गावातच राहण्यात आहे. आणि म्हणून गावाचं वातावरण, गावाचा वायू, प्युरिटी आणि गावाची पवित्र आपला भाजीपाला याला कुठलाच तोड नाही. आपण पाहतो की आज आपलं जीवन कसं दगदगीचं झालं आहे. या व्यासपीठावर बसलेल्या 90% लोकांनी केस डाय केलेले आहे. एवढं आपण औषधी घेतो, एवढं आपण हे करतो, आता बीपी, शुगर, गावभराच्या बिमाऱ्या, हॉस्पिटल याची संख्या वाढतच जाणार आहे. कोणत्या वयामध्ये कोणाला काय होणार आहे काही सांगता येत नाही. माणसाच्या आयुष्याची गॅरंटी नाही. आपण सांगतो मेडिकल आयुष्य, मेडिकल क्षेत्रामध्ये खूप क्रांती झाली. माणसाचा हार्ट बदलून लावून देतात, डोळे लावून देतो आपण. इतकं मेडिकल सायन्स इतकं विकसित झालं आहे. परंतु आज कोणी म्हटलं 100 वर्ष जगलं तर खूप मोठी गोष्ट वाटते. एव्हरेज लाईफ वाढलं, परंतु लोकसंख्या वाढली, कमी वयात मृत्यूचं प्रमाण वाढलं. कोणाला केव्हा ब्रेन हेमरेज होईल, कोण केव्हा कुठं कसं राहील. आणि आज कोणाला सांगितलं की पहिले लोक 125 वर्ष, 130 वर्ष, 140 वर्ष, 135 वर्षापर्यंत जगलेले माणसं आहे, तर कोणी म्हणताल की काही सांगतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि आज आपण विकासाच्या विकसित देशामध्ये आपण जात असताना आपली जी मूळ कल्चर आहे ते कल्चर कुठेतरी लुप्त होत चाललेलं आहे. आणि रानभाजी महोत्सवाच्या माध्यमातून आपले जे परंपरागत भाजीपाला आहे त्याला राजाश्रय देणं खूप आवश्यक आहे आणि ते काम कृषी विभागामार्फत होत आहे. गडचिरोलीत मी पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी सहपालकमंत्री म्हणून जेव्हा गेलो तर तिथले रानभाजी वेगळ्याच होत्या. नागपूरला देखील कार्यक्रम झाला. पारशिवनीच्या काही गोष्टी कॉमन आहे, परंतु एवढं हायब्रिड उत्पादन होऊ लागलेलं आहे कृषी क्षेत्रामध्ये की दिसायला चांगले दिसतात पण चवाला काही अर्थ नाही. आजही आपण जुन्या कालखंडात आता डाळ आपण कुकरमध्ये करतो, पहिले आपण तो बटवटा लावत होतो, ते ठेवलं चुलीवर की 2-2 3-3 तास डाळ होत राहायची. त्या डाळीचं चव आणि आजच्या डाळीचं चव याच्यात फार फरक आलेला आहे. पण बदलत्या युगामध्ये आपल्याला बदलावं लागते. परंतु हे सर्व होत असताना जुनं ते सोनं ते कधी विसरायचंही नसते. आणि आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या दृष्टीने पुढाकार आहे आणि अशा पद्धतीचे अनेक उत्पादन आहे की ज्या उत्पादनाला आता ते संपुष्टात येत चाललेलं आहे, ते संपून आहे, त्याची एक वेगळी पौष्टिक त्याची व्हॅल्यू आहे. हे सर्व करत असताना आजही आपल्याला गावात शहरात जर तुम्ही पाहून बाहेर गेलो तर कुठेही झुणका भाकरपेक्षा चांगलं आपल्याला काहीच आवडत नाही, कारण की आपला तो कल्चर आहे. मी तर मुंबईला गेल्यानंतर मला एवढे वांदे झाले जेवायचे की मला ते हॉटेलचं जेवण जगतच नव्हतं. शेवटी पर्याय नसतो. मग तिथल्या महिला बचत गटाचे आपण स्टॉल पाहिले, मग तिथंच मी 20 वर्ष त्या महिला बचत गटाच्या स्टॉलमधून जेवत गेलो, कारण की त्या हॉटेलचं जेवण जमतच नाही आपल्याला, काही लोकांना सवय नाही राहिली तशी. एखाद्या वेळेस ठीक आहे माणसाला. आणि आज आपण पाहतो की लोकांचं आकर्षण झुणका भाकर आणि या सर्व आपला जो परंपरागत जेवण आहे त्याच्याकडे वेगळं आहे, वेगळ्या दृष्टीने आपण पाहतो. आज जे गावात गेलो आणि जुन्या पद्धतीच्या चुलीमधलं जेवण त्याला एक वेगळी व्हॅल्यू आहे. आता तर शहरात देखील चुलीवरचं जेवण अशा पद्धतीचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. तरी आज कृषी क्षेत्रामध्ये आपण फार प्रगती करत आहोत. पूर्वी आपल्याकडे धनधान्यामध्ये आपण समृद्ध नव्हतो, आज आपल्याकडे एक्सेस उत्पादन आहे. एवढं एक्सेस उत्पादन आहे की आपण कंट्रोलमध्ये 80 कोटी लोकांना मोफत धान्य देऊन राहिलं तरी आपल्या तिजोरीतलं धान्य काही संपत नाही अशी आपली परिस्थिती आहे, कारण की आपण आत्मनिर्भर झालो. आणि कृषी विभागाचा कारभार हाती घेतल्यानंतर आता आपण दोन पद्धतीचे पिकांचं वर्गीकरण केलं, एक म्हणजे लायबिलिटी क्रॉप आणि एक म्हणजे असेट क्रॉप. लायबिलिटी क्रॉप म्हणजे काय की ज्या पिकाचं उत्पादन केल्याने शेतकऱ्याला परवडत नाही, सरकारला ते घेणं परवडत नाही, त्याला ठेवायचं कुठं ते प्रॉब्लेम, घेतल्यानंतर त्याचं करायचं का हा प्रॉब्लेम. म्हणजे उत्पादन जास्त झालं तर काही शेतीमध्ये खूप प्रगती झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. उलट काही पिकं अशी असतात की ज्याला एक्सपोर्ट पोटेन्शियल असतो. आपल्या जर आपण रेसिड्यू फ्री आणि चांगल्या पद्धतीची मिरची केली तर त्याला वेगळं मार्केट आहे. आपण ज्या ज्या पिकांचं उत्पादन करून जे दुसऱ्या देशात आपण निर्यात करतो त्या पिकाला वेगळं व्हॅल्यू आहे. त्यामुळे आता आपण पूर्णपणे कॉन्सन्ट्रेशन करत आहोत की पीक पद्धतीमध्ये कशा पद्धतीने बदल करायचं आणि पीक पद्धतीत बदल करून जे विकेल ते पिकेल या धोरणातून आपण आता या ठिकाणी काम करत आहोत आणि क्रॉप डायव्हर्शनची आपण योजना या ठिकाणी करत आहोत. आता आपण जे पीक विमा योजनामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्यामुळे आता आपण काही गोष्टी डायरेक्ट बेनिफिटच्या ठरवलेल्या आहे. डायरेक्ट बेनिफिटच्या कशा की आता गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना होती, आपण विमा शब्द काढून टाकला, सानुग्रह अनुदान केलं. तसं आपली इच्छा होती की पीक विमा योजना देखील डायरेक्ट इन्शुरन्सच्या ठिकाणी अश्युरन्स मोठं, नुकसान झालं तर पैसे द्यायचे, पण विमा कंपनीपासून त्यांना मुक्त करायचं. म्हणून आता जे आपण 1 रुपयाचे पीक विमा जेव्हा बदलली आपण, आपलं तर पूर्णच बदलायची इच्छा होती, कारण की परंतु ती योजना केंद्र सरकारची असल्यामुळे आपण त्याला पूर्णपणे बंद करू शकलो नाही. परंतु केंद्र सरकारची पीक विमा योजना तशीच्या तशीच ठेवली आणि 5,000 कोटी रुपये जे दरवर्षी वाचून राहिले आपले, ते डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये द्यायला सुरुवात केली. आता काही इथे धान उत्पादक शेतकरी असेल, त्यांचा बोनसचा प्रश्न होता, तो बोनस देखील आता या आठवड्यात सर्वांना मिळू लागलं. आणि शेतकऱ्याला कशा पद्धतीने मदत करता येईल त्या दृष्टीने आपला प्रयत्न आहे की जो ऑनेस्टली शेती करून राहिला. आज महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 71 लाख शेतकरी आहे रेकॉर्डवर सातबारानुसार, परंतु प्रत्यक्षात शेती करणारे लोक 90 ते 95 लाख लोक या ठिकाणी आहे. आणि 90 ते 95 लाख अशी शेती आहे की जे लोक शेती करतात त्यापैकी डेडिकेटेडली शेती करणारे लोक खूप कमी चाललेले आहे. आणि या सर्व परिस्थितीमध्ये जे डेडिकेशनने जे शेती करतो, आता उत्पादन आपल्याला महत्व राहिलं नाही आहे. आता उत्पादन आपला त्याचे दर्जा काय उत्पादनाचा, तो ऑर्गेनिक किती आहे, तो नॅचरल फार्मिंग किती आहे, त्याला एक वेगळी व्हॅल्यू आहे. आता आपण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये उमेद मॉल करत आहोत महिला बचत गटाच्या प्रोडक्शनासाठी. आणि आता नवीन GR आला, नागपूरच्या उमेद मॉलला मंजुरी मिळाली. आणि भविष्यामध्ये आता आपण कृषीचा माल डायरेक्ट बाजारपेठमध्ये व्हावं, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला कृषी माल देखील करण्याचा आपला प्लॅन आहे. आणि डायरेक्ट शेतकऱ्याला डायरेक्ट मार्केट मिळालं पाहिजे. आणि जे ऑर्गेनिक आहे, जे नॅचरल फार्मिंग आहे, त्या नॅचरल फार्मिंगला ब्रँडिंग कशा पद्धतीने करता येईल, त्याला सर्टिफिकेशनची कार्यपद्धती आणि डायरेक्ट ग्राहक आणि डायरेक्ट शेतकरी, अडॉप्ट फार्मर, म्हणजे ज्या आज नागपूरमध्ये अनेक लोक आहेत की ज्यांना फार्म हाऊसचं कल्चर डेव्हलप झालं आहे, त्यांना प्रत्येकाला काय वाटतं की माझ्या फार्म हाऊस, परंतु फार्म हाऊस बनवणं सोपं नाही, त्याला मेंटेन करणं सोपं नाही. त्यामुळे जे शहराचे लोक आहेत ते शेती घेऊ लागले, परंतु त्या शेतीतून उत्पादन कमी होत चाललेलं आहे. ते शेतकरी त्यांना फक्त इन्व्हेस्टमेंटसाठी शेती घ्यायची आहे. परंतु या सर्व शेतीतून आता शेतकरी आणि शहरात राहणारे जे मोठे लोक आहे, ज्याचं चांगलं दूध उत्पादन केलं तर कुठले पैसे लोक द्यायला तयार आहे. त्यामुळे ऑर्गॅनिक आणि नॅचरल फार्मिंगला कुठली किंमत लोक द्यायला तयार आहे. फक्त तहानलेला माणूस आणि विहीर याची भेट झाली पाहिजे. म्हणजे ज्याला गरज आहे तो आणि ज्याने उत्पादन केलं तो, याची भेट एकमेकांशी झाली पाहिजे. सांगड या ठिकाणी दोघांची घालायची आपल्याला. आणि त्या दृष्टीने देखील आता किसान मॉल आणि महिला बचत गटाच्या मॉलमुळे आपल्याला तो एक डायरेक्ट ग्राहक आणि उत्पादक यांच्यामधला डायरेक्ट संबंध या ठिकाणी स्थापित होणार आहे. आज अंगणवाडीमध्ये अनेक महिलांची आपण या ठिकाणी नियुक्ती केली आणि अंगणवाडीची ज्यांची ज्यांची नियुक्ती झाली त्यांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला उत्तम काम करायचं, आपला परिसर हा अतिशय निसर्गरम्य आहे. कालच मी कोलितमाराला गेलो होतो, कोलितमारातून बोटीने किरंगीशारा, कुवारा बेसरातून गेलो. आता आपल्या बोटीला परमिशन आलेली आहे आणि त्यामुळे आता आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची संख्या खूप वाढणार आहे. आपल्याला आता जे नवेगाव खैरीपासून कुवारा भिवसन आणि कुवारा भिवसनपासून कोलितमारा आणि किरंगी छर्रा या ठिकाणी मी आता कोणाला विश्वास बसणार नाही, माझा खूप वर्षापासून प्रयत्न सुरू होतं, परंतु जसं रामटेकला लोक येतात, हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी आपल्याकडे येणार आहे. आणि येणाऱ्या पर्यटकांना देखील डायरेक्ट गावाची भाजी, गावाचा उत्पादन घेण्याचा खूप आनंद असतो. ज्या महिला बचत गटाला प्रोडक्शन ते करतात, त्यांचा माल कोण विकत घेईल हा त्यांच्यासमोर प्रश्न असतो. त्यामुळे आता आपण नवीन योजना करत आहोत. एक डायरेक्ट बचत गटाला 1 लाख रुपये देण्याची योजना आपण आणत आहोत की डायरेक्ट त्यांनी काय करावं तर त्यांनी ठरवावं. आणि दुसरं की पर्यटनाच्या माध्यमातून जेव्हा बाहेरून लोक येतील, त्या ठिकाणी कुवारा भिवसन जशी जागा असेल किंवा असे जे लोक आहेत त्या ठिकाणी जिथं मोठ्या संख्येने, त्या ठिकाणी देखील आपल्याला अशा पद्धतीने दुकान मॉल बनवून, म्हणजे दुकानगाडे बनवून त्या ठिकाणी लोकांना बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची आहे. आणि एकदा लोकांना उत्पादन केलेल्या मालाला योग्य भाव मिळाला तर लोक त्या पिकाकडे जास्त पद्धतीने डायव्हर्ट होतील असा मला विश्वास आहे. आता आपली जी एक खूप मोठी बोट येत आहे, त्याच्यामध्ये त्या बोटीमध्ये 5 बेडरूम आहे, त्या बोटीमध्ये 5 5 स्टार बेडरूम आहे. अशा 2-3 बोटी आपण आणणार आहोत, परंतु एक बोटचा आपला वर्कआउट झाला ते 4 ते 5 महिन्यामध्ये किंवा 6-7 महिन्यामध्ये मी ते उत्पादन करणाऱ्याच्या मागे लागलेलो आहोत. म्हणजे पाण्याच्या आतमध्ये बोटी राहतील, लोक येऊन त्या ठिकाणी रात्रीला थांबतील. अशा पद्धतीने काही महिलांना विश्वास बसून नाही राहिला, परंतु सत्य आहे, कोणाला विश्वास बसत नव्हता. मी 2014ला विमान आणलं होतं, सीप्लेन, नवेगाव खैरीला आणलं होतं ना रामटेकला आणलं होतं. आता उडान योजनेमध्ये मी त्याला टाकलं होतं आणि उडान योजनेमध्ये आता केंद्र सरकारने त्याला मंजुरी दिली आणि त्यामुळे लवकरच नवेगाव खैरी आणि खिमसी येथे सीप्लेन येणार आहे. सीप्लेन म्हणजे विमान, आणि त्या विमानामधून लोक पर्यटक एअरपोर्टमधून डायरेक्ट बसतील आणि डायरेक्ट इथे येतील. अशा पद्धतीची देखील आपण त्या ठिकाणी हे केलेली आहे. कालच कुवारा भिवसनला देखील मी गेलो होतो. कुवारा भिवसनचा आपण पूर्णपणे त्याचं चित्र बदलत आहोत. जे लोक कुवारा भिवसनच्या मंदिरात गेले असतील त्यांना कुवारा भिवसन आता कशा पद्धतीने होत आहे ते आपल्याला दिसत असेल. अजून 10 कोटी रुपये खर्च करून कुवारा भिवसनचं पूर्ण चित्र आपण बदलणार आहोत आणि जुन्या पद्धतीचा भिवगड कसा होता त्या पद्धतीचा तो कुवारा भिवसन आपण करत आहोत. पारशिवनी आणि हा पूर्ण जो वेस्ट पेच आहे त्यामध्ये आता बनेरा सफारी आपली सुरू झाली, कोलितमाराला सुरू झाली. आणि मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो की भविष्याचं चित्र आपलं फार वेगळं राहणार आहे. आता या टर्मला माझं पूर्ण कॉन्सन्ट्रेशन हा रोजगार निर्मितीवर आहे. महिलांना काय काम करायचं असतं त्यांना थेट निर्णय करता की कुठला व्यवसाय करायचा. त्यामुळे मी आणि पालकमंत्री महोदयांनी आपसात बसून त्या दिवशी विमानात एक तास चर्चा केली. मी म्हटलं आपण डायरेक्ट महिला बचत गटाला पैसे द्यायला सुरुवात करू. म्हणजे एक बचत गट आहे उमेदचे, ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि एक बचत गट आहे महिला आर्थिक विकास महामंडळाचे. तर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या गटाला काहीच पैसे मिळत नाही. पहिल्या टप्प्यामध्ये आपण त्यांना पैसे देणार आहोत. म्हणजे पैसे दिल्यामुळे फिरतं भांडवल आपण त्यांना देणार आहोत. त्या भांडवलीतून त्यांनी काय करावं. आणि त्यानंतर आता शहरामध्ये देखील नागरी जीवनोन्नती अभियानमध्ये शहरामध्ये देखील बचत गट आपण शहरी उमेद या ठिकाणी सुरू होत आहे. आणि नगर परिषद क्षेत्रामध्ये ज्या बचत गट आहे त्या माध्यमातून महिलांना पूर्णपणे सक्षमीकरण करण्याचा आपला प्रयत्न या संदर्भात राहणार आहे. आणि आपण विकासामध्ये आता खूप पुढे गेलो. आपल्याला कोणाला विश्वास बसत नव्हता. आपण नेहमी नेहमी असंच करायचो, छोटे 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 काम करत, आपण गतीने काम करायला सुरुवात केली. आणि आज गावाचे नॅशनल हायवे, स्टेट हायवे चांगले झाले, गावाचे पोच रस्ते चांगले झाले आणि गावातून शेतात जाणाऱ्या ज्या पाणी आहे त्या देखील आपण चांगल्या दर्जेदार डांबरीकरणाच्या केलेल्या आहे. बहुतांश गावात झालेल्या, पारशिवनीमध्ये झाली आणि अनेक गावात झाली, काही गावात अजून होत आहे. प्रत्येक गावात किमान काही काही रस्ते आपण घेतलेले आहे. आणि त्यामुळे आता आपला पूर्णपणे आपल्या शेतीची किंमत वाढलेली आहे. शेतीमध्ये किंमत वाढल्यानंतर आता शेती ही खूप महाग होत चाललेली आहे आपल्याकडे, कारण की आपण पूर्णपणे पायाभूत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. आता यंत्रसामग्री यांत्रिकीकरण झालं. आता लेबरचा प्रॉब्लेम खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि लेबरचा प्रॉब्लेम मोठा प्रॉब्लेम झाल्यामुळे आता यंत्रसामग्री <clears throat> शेतात केव्हा जाईल? जेव्हा शेतात जाणारा रस्ता चांगला असेल. त्यामुळे आपण शेतात जाणारे रस्ते चांगले करत आहोत. आणि जे शेतमजूर आहे, या शेतमजुराची कोणीच काळजी घेतली नाही 75 वर्षात. आता आपण या 79वा आपला स्वातंत्र्य दिवस झाला. मी आता सरकारमध्ये गेल्यानंतर मी आता निर्णय करत आहोत की गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदानमध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्याला संरक्षण आहे, त्याच पद्धतीने शेतमजुराला देखील आपण संरक्षण देत आहोत. आणि 1 कोटी 75 लाख शेतमजुराला मृत्यू झाल्यास सरकार पैसे देईल, अपघात झाला तरी सरकार पैसे देईल आणि त्याला अपंगत्वाला तरी सरकार पैसे देईल. अशा पद्धतीचा एक नवीन निर्णय आपण लवकरात लवकर आता मंत्रिमंडळामध्ये मी फाईल पाठवणार आहोत. आणि एकंदरीतच सर्व आता सर्वात महत्त्वाचा विषय होता आपल्या महिलांचा आणि सर्वांचा, ते बांधकाम मजुराचा. तर बांधकाम मजुरामध्ये देखील आता मी GR काढलेला आहे. त्याच्यामध्ये संजय गांधी सारखी कमिटी करून टाकलेली आहे. तालुका लेवलवर आता ऑफिस उघडून टाकलेले आहे. तालुक्याची समितीच ते सर्व फॉर्म मंजूर करेल, नूतनीकरण करेल आणि जे सर्वसामान्य माणसाला जे त्रास होत होता तो तो दूर करेल. हे सर्व का करू शकलो? तुमच्या सर्वांनी बटन दाबून मला जे महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलं, त्यामुळे मला हे सर्व करता आलं. जे महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेसाठी आपण जे निर्णय करत आहोत, त्या सर्व निर्णयाचा उल्लेख मी या ठिकाणी आपल्याला भाषणातून करू शकत नाही, तेवढा वेळही नाही आहे. परंतु महाराष्ट्रात प्रत्येक माणसाला, समाजातल्या प्रत्येक घटकाला जे पाहिजे ते आपल्याला द्यायचं आहे. आपली योजना आता अशी राहणार आहे, मागेल त्याला ते.
म्हणजे माणसाला कोणी तहानलेला आहे तर त्याला पाणी पाहिजे, कोणी उपाशी आहे तर त्याला जेवण पाहिजे, कोणाला इलेक्ट्रिक नाही तर त्याला इलेक्ट्रिक पाहिजे. मग सौर कृषी पंप कसं द्यायचं, ठिबक सिंचन कसं द्यायचं, तुषार सिंचन, पूर्ण पैसे हे माणसाचं आता भांडवली गुंतवणुकीमध्ये आपण खर्च करत आहोत. 1 लाख रुपये महिला बचत गटाला दिल्यामुळे काय होईल की त्यांना आपल्याला TS कुठून घेतील, रेट कुठून घेतील, टेंडर कोण काढेल, या सर्व भानगडीतून मुक्त करून टाकला. डायरेक्ट त्याच्या अकाउंटमध्ये पैसे देऊन राहिलं, त्यांना जे करायचं ते त्यांनी करावं, परंतु पैसे वाढवायचे, पैसे बुडवायचे नाही. पैसे बुडवत नाही मला माहीत आहे. पैसे वाढवले तुम्ही की पुढच्या वर्षी परत पैसे देऊ आणि पैसे बुडवले तर पैसे रिकव्हर करू. अशा पद्धतीची योजना आपण करत आहोत आणि त्यातून महिलांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गावामध्ये समृद्धी आपल्याला आणायची आहे आणि त्यामुळे शेती समृद्ध झाली तर लोकही समृद्ध झाले पाहिजे. प्रत्येक माणसाला आरोग्य सेवा चांगली पाहिजे, STची सेवा चांगली पाहिजे, गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय चांगली पाहिजे, इलेक्ट्रिकची सोय चांगली पाहिजे, घरं चांगले पाहिजे. घरामध्ये आपण विक्रम केला, आपण आपल्याला महाराष्ट्रात दरवर्षी आपल्याला पुरस्कार मिळत गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलमध्ये देखील आपण खूप पुढे गेलेलो आहोत. आणि आता कुठलाही माणूस घरकुलसाठी वाट पाहता त्याला कामाने तो वेटिंगवर राहू नये. ज्याच्याकडे प्लॉट नाही आहे त्या सर्व लोकांना घरकुल आपण देणार आहोत आणि त्यांना प्लॉटही देणार आहोत. अशा पद्धतीची योजना देखील आपण या संदर्भात केलेली आहे. हे सर्व सांगण्याचा उद्देश आजचा कार्यक्रमाचा नाही, परंतु या सर्व गोष्टी लोकांना जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत योजनेचा तो लाभ घेणार नाही. माझा भाषण फेसबुकवर लाईव्ह पाहतात, 50-50 हजार लोक, लाख लाख लोक माझा कार्यक्रम पाहतात. समोर किती लोक बसले त्यापेक्षा फेसबुकवर हे कार्यक्रम लाखो लोक पाहतात, इंस्टाग्रामवर पाहतात. त्यामुळे या सर्व गोष्टीची माहिती, योजनेचा लाभ हा लोकांच्या घराघरापर्यंत, त्यांच्या दारादारापर्यंत गेला पाहिजे. शासन आपल्या दारी आणि योजना आपल्या घरी, अशा पद्धतीचा आपला मानस आहे. आणि त्या दृष्टीने निश्चितच सर्वांचं योगदान त्यात आवश्यक आहे. प्रत्येक सामाजिक क्षेत्रात या व्यासपीठावर बसलेले अनेक लोक आणि समोर बसलेले अनेक लोक, आपल्याला मनुष्याचं जीवन चांगलं करायचं आहे, लोकांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी या सर्वातून त्याला मुक्त करायचं आहे, आर्थिकदृष्ट्या लोकांना समृद्ध करायचं आहे. जन्म घेतलेल्या प्रत्येक माणसाला एक दिवस आपण पाहुण्यासारखं काही दिवस या पृथ्वीवर आलेलो आहोत, परंतु आपल्या आयुष्यामध्ये आपण लोकांसाठी चांगलं काम करून आपल्या जीवनामध्ये ते बदल घडवायचा आहे. आणि माझा आता या टर्मला खूप मोठं टार्गेट आहे की रामटेक आणि पारशिवनीची मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी, पब्लिसिटी. आपल्याला माहिती आहे, आपण मागच्या वर्षी रामटेकला श्रीराम महोत्सव घेतलं, पारशिवनीला कुंवारा भीषण महोत्सव घेतलं, मोठे मोठे कलाकार आले. आता हे सर्व मोठे मोठे कलाकार आपली प्रसिद्धी करत आहेत. मी सर्वांशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. आज मी कोणालाही म्हटलं रामटेकवर काही व्हिडिओ तयार करायचा, तयार करा, तर सर्व तयार आहे. आता रामटेकवर आपण गीत करत आहोत, रामटेकवर मेघदूतवर आपण गीत करत आहोत आणि मी आता भाषणात बोलणार नाही, परंतु महाराष्ट्रात आणि देशात राहणारे जेवढे काही मोठे सेलिब्रिटी आहेत, त्या सर्व सेलिब्रिटींनी आपला घोगरा महादेव, आपला कुवारा भीमसेन, आपला रामटेकचा मंदिर, आपला डोंगरतालचा किल्ला, आपला जंगल याची प्रसिद्धी करायला पाहिजे आणि जगातले सर्व लोक आपल्या भागात फिरत यायला पाहिजे. पर्यटक, छोटे छोटे देश आहे, परंतु त्या देशाची पूर्ण अर्थव्यवस्था ही पर्यटनावर आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त आर्थिक प्रगती आणि इकॉनॉमिक ग्रोथ आपल्या तालुक्याची करण्याचा आपला उद्देश आहे. आणि सर्व लोकांनी त्यात आपली चांगली हॉस्पिटॅलिटी, आदरातिथ्य देऊन सर्वांचा स्वागत सन्मान करावा अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आजच्या दिवसाच्या मनापासून शुभेच्छा. दादा, नुकतंच रक्षाबंधन झालेलं आहे आणि आता पोळा येत आहे आपल्या सर्व शेतकऱ्यांचा. सर्वांना मी या सर्व सणाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्व लोक या कार्यक्रमात उपस्थित झालात आणि या रानभाजी महोत्सवाला आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमुळे महत्त्व प्राप्त झालं. मी तर 11 वाजता तयार होतो, परंतु लोक यायचे होते, माझ्या पुढच्या बैठकी देखील आहे आणि त्यामुळे सर्व उपस्थितांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. व्यासपीठावर उपस्थित सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्याला शुभेच्छा देऊन आपली तूर्त रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद.